नमस्कार, Vishwa Tv Marathi या आपल्या चॅनलवर आज आपण एक विशेष माहिती पाहणार आहोत. आपण परांडा तालुक्यातील शिरसाव या गावी आपण आलेलो आहोत आणि इथल्या महालक्ष्मी मंदिरात आज आपण आलेलो आहोत. या गावाची ऐतिहासिक अशी ओळख आहे, कारण हेमाडपंथी मंदिर असलेलं हे एक गाव असल्यामुळं इथं अनेक परंपरा, प्राचीन मंदिरं याची देखील इथं प्रचिती आपल्याला पाहायला भेटते. इथल्या वंश परंपरेतील मुख्य पुजारी श्री गुरव यांच्यासोबत आज आपण आहोत. तर महाराज, मला हे सांगा की महालक्ष्मी मंदिर आणि कोल्हापूरची महालक्ष्मी, तर मी बऱ्याच वेळेस ऐकलंय की इथल्या महालक्ष्मी मंदिराचा आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराचा साम्य आहे बरंचसं, तर त्याबद्दल देखील आम्हाला ऐकायला आवडेल. आणि दुसरं म्हणजे या मंदिराची निर्मिती किंवा याचा काही इतिहास आहे का ते देखील सांगा मला.
ह्या मंदिरचा इतिहास पद्मपुराणामध्ये आहे. ही महालक्ष्मी चतुर्भुज मूर्ती शाळेगाम गंडके ह्याची चतुर्भुज मूर्ती आहे.
शाळीग्रामच्या दगडात बनलेली.
हा, शाळेगाम गंडके नाही. आणि चतुर्भुज मूर्ती असल्यामुळे शंख, चक्र, गदा, पद्म ही चार आयुधे हातामध्ये आहेत. मूर्ती अतिशय मनोहर सुंदर आहे. जे कोल्हापूरची अंबाबाई आहे तीच मूर्ती इथं आहे, चतुर्भुज.
चतुर्भुज मूर्ती.
आणि कोल्हापूर पद्धतीचे जे नवरात्र, सूर्यकिरण त्या पद्धतीचे कार्यक्रम मंदिरमध्ये होतात.
होतात. म्हणजे जे सूर्यकिरण आपल्या महालक्ष्मी मंदिरात कोल्हापूरच्या पडतं त्या दगडाच्या खिडकीतून, तर तसंच इथं देखील खिडकी आहे तशी.
वार्षिक. हा हा, हा.
आणि ते सूर्यदर्शन नेहमी होतं का इथं?
सूर्यदर्शन हे नोव्हेंबर महिन्यात होतं.
हा, नोव्हेंबर महिन्यापासून सूर्यदर्शन सुरू होतं.
वर्षातून 2 वेळेस होतं.
वर्षातनं 2 वेळेस सूर्यदर्शन होतं इथं.
हा हा.
म्हणजे तो सोहळा इथं पण होतो जसं तिथं आहे.
सोहळा आम्ही करतो तयार.
हम्म हम्म हम्म
सूर्य उगाला चरण कमळ ती पायावर पडतं त्यांचं, चरणावर, चरणापासून संपूर्ण मूर्ती अशी तेजोमय दिसते.
हम्म पडतात. हम्म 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 हम्म. ह्या मूर्तीच्या जे तेज आहे तेच तुम्हाला महालक्ष्मी मंदिरात जाणवलं का तिथं?
हा जाणवलं.
हा हा,
तो तेज आणि हे तेज एकच आहे.
एकच एक.
राजकुमार हे अलंकार कोल्हापूर पद्धतीचे अलंकार आहेत थोडेसे, एवढे काय नाहीत पण थोडेसे कोल्हापूर पद्धतीचे अलंकार ह्या देवीला आहेत.
तिथले अलंकार आणि या अलंकारात हम्म हम्म आहेत. हा हा.
नथ, गरसोळी, वजरटी, बाजूबंद.
हम्म हम्म. दिनच्या या आता या देवीची कशी असते दिनचर्या? सकाळपासून कशी सुरू होते दिनचर्या देवीची?
सकाळी दिनचर्या पहाटे 5 वाजता कुलूप उघडून चरणपूजा, मंदिराची स्वच्छता, 7:30 वाजता, 7:30 वाजता आंघोळ स्नान घालणे, गाईचं दूध, साखर दूध आणि आंघोळ घालणे, स्नान घालणे.
हम्म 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 हम्म
आणि हे कथा पद्मपुराणात आहे.
बर.
ज्या काळात भगीरथ राजा, भगीरथ वंशातील राजा, अमरीश राजा, ज्यावेळेस द्वादशीचं व्रत 12 ठिकाणी करत होता, 1200 ठिकाणी, त्यावेळेस दुर्वास ऋषी फार छळत होते अमरीश राजाला. ते तप मोडण्यात काढणार होते. असा छळ सुरू झाला की दुर्वास ऋषीला तो सहन होईना. त्यावेळेस भगवंत वैकुंठाहून लक्ष्मीला सोडून भारत क्षेत्री आले. त्यावेळेस तो छळ पाहून भगवंताने सुदर्शन चक्र सोडलं. त्यावेळेस दुर्वास ऋषी पळाला. आणि
म्हणजे barshi चं आणि या मंदिराचं नातं कसं काय नातं आहे नेमकं?
आहे आहे आहे. ते सुदर्शन चक्र उत्तरेश्वर मंदिरमध्ये विसर्जन झालं.
उत्तरेश्वर मंदिरात.
हा.
हा.
मग भगवान तिथं थांबल्यामुळे लक्ष्मी शोधत शोधत आली. मग शोधत शोधत आल्यावर barshi ठिकाणी आल्यावर भगवंताची भेट झाली. पण भगवंत काय म्हणले लक्ष्मीला, मी येथे आहे म्हणलं, पण तू माझ्याजवळ काय थांबू नको, कारण का मला लोक अर्धनारी नटेश्वर म्हणतील, तर तू स्वतंत्र तुला अधिकार मिळेल म्हणले. म्हणून त्याने सुंदर निर्मळ असे स्थळ सरोवर शिरसावी चांदणी नदीच्या कडेला असे सुंदर स्थळ बघितले, तेथे तू राहा, तुला स्वतंत्र अधिकार मिळेल लक्ष्मी म्हणून. म्हणून लक्ष्मी या शिरसाव नगरीला चांदणी नदीच्या कडेला अशा निर्मळ पवित्र ठिकाणी येऊन इथं विराजमान झाली.
अच्छा.
माझ्यापासून पाठीमागे 3 योजन थांब असं भगवंत म्हणाले. माझ्याजवळ थांबलं तर मला महादेवाचा अवतार अर्धनारायण नटेश्वर म्हणते, मी तर भगवंत आहे, मग माझ्यापाशी काय थांबू नको, माझ्या पाठीमागं 3 योजन थांब, तुला स्वतंत्र अधिकार. ते चांदणी नदी सरोवर आहे.
चांदणी नदी सरोवर.
सरोवर आहे.
म्हणजे हे नदीचं जे पात्र आहे तेच ह्यांच्यासाठी सरोवर म्हणून.
हा, सरोवर म्हणून.
सरोवर म्हणून आहे देवीसाठी.
आणि नदीचा योग त्याच्या चरण कमलापासून असून मंदिरपासून वळतो.
आणि याच दिनचर्येमध्ये जेव्हा देवीची या नवरात्रामध्ये सेवा होते, तसे काय पालखी वगैरे देवीची?
नवरात्रामध्ये दररोज पूजा अर्चा, सकाळी अभिषेक, संध्याकाळी आरती, सर्व सुवासिनी बायका येतात पानाचे घर घेऊन, नागवेलीची पानं, नागवेलीची पानं अतिशय प्रिय आहेत हा.
देवीला.
ते 14 रत्न निघाले ते समुद्रातनं, त्यातील जे रत्न होता ते अमृत वेल त्यातनं निघाला, त्यातनं नागवेल, ती पानं फार आवडते हा भगवान लक्ष्मीला, म्हणून लोक नागवेलीची पानं देवीला अर्पण घर असं मकर करतात नवरात्रामध्ये.
प्रिय. आता
आणि नवमीला यज्ञ असतो कोल्हापूर पद्धतीचा, त्याच्यामध्ये कोवळा कुष्मांड कुष्मांड भोपळा ह्याच्यामध्ये अर्पण करतात यज्ञामध्ये.
यज्ञामध्ये.
शुद्ध शाकाहारी असं मंदिर. देवीला पुरणपोळी, भाजी, भाकरी नैवेद्य. विजयादशमी दिवशी आंबाडीची भाजी असं नैवेद्य आम्ही दाखवतो.
देवीला काय नैवेद्यामध्ये काय आवडतं देवीला, म्हणजे काय असतं तिचं?
देवीला नैवेद्यामध्ये पुरणपोळी आवड, खीर.
आणि पौराणिक कथांचा अनुसार म्हणजे देवीच्या या सगळ्या जे अनुभव आहेत त्याच्यामध्ये पौराणिक कथामध्ये कुठं कुठं उल्लेख आलेला आढळला इथल्या देवीचा, म्हणजे आपलं काय आहे का असं आढळलेलं तुम्हाला?
ही कथा अंबरीश महात्म्यामध्ये, पद्मपुराणात आहे.
आहे. आणि हे जे साम्य सगळेजण सांगतायत की जसं सूर्यकिरणोत्सव आहे तो देखील तुम्ही म्हणला तिथं होतो सूर्यकिरणोत्सव, तर याच दरम्यान म्हणजे कोल्हापूरच्या काही तिथल्या म्हणजे जे पुजारी असतील किंवा तिथले ज्यांना त्यांनी इथं कधी तुम्हाला भेट दिलेली असं काही या मंदिराला आठवत आहे का? म्हणजे कोण आलते?
आलते एक वेळेस अभ्यासक आलते,
ते देखील अभ्यासक इथं येऊन गेलेले.
गेले गेले.
ह्या हेमाडपंथी मंदिराचं काही जुन्या ह्याच्यातलं कधीपासूनची निर्मिती याचा काही अंदाज?
हे मंदिर अभ्यासकानुसार हे मंदिर नाथ संप्रदायामधले असणार आहे.
नाथ संप्रदायामधले,
कारण का नाथ संप्रदायामध्ये गणपतीला जास्त पूजक मानत होती लोक, त्यामुळं गणपतीच्या मूर्ती मंदिर होत्या. भगवान मंदिर, शिरसावचं महालक्ष्मी मंदिर, तुळजा भवानी मंदिर, हे सर्व नाथ संप्रदाय मंदिर आहेत. शंभू तेथे अंबिका, त्यामुळं barshi मध्ये सुद्धा 12 लिंग आहेत. हे नाथ संप्रदाय मंदिर आहे. त्याचे सूचक आहेत वरती उपासक अभ्यासकाने सांगितलं.
म्हणजे त्या त्या सगळ्याचा संदर्भ लागण्यासाठी वरचे सूचक मदतीचे ठरतात, म्हणजे ह्या सगळ्यांचा संदर्भ येण्यासाठी. बरोबर आहे.
अंदाजे त्यांनी सांगितलं 1500 ते 1600 वर्ष झाले असेल ह्या मंदिरला.
या मंदिरात ह्या वयोमानाचं 1600 वर्षाच्या आसपास.
1600 वर्षाच्या आसपास.
तुमची कितवी पिढी आता ही?
आमची 7वी पिढी.
7वी पिढी. सर्वात मुख्य पुजारी जे तुम्हाला आठवतात सगळ्यात जुने ते कोणते होते?
धोंडीबा गुरु.
धोंडीबा गुरु.
कृष्णा गुरु. कृष्णा गुरु. माझे नाव राम नारायण गुरु, नारायण लिंबाजी गुरु, लिंबाजी बापू गुरु, बापू धोंडी गुरु, धोंडी कृष्णा गुरु आणि मुलगा नामदेव गुरु.
आता तुमच्या पुढच्या पिढीकडे समजा ही सेवा आता पुढं तुम्ही कार्यान्वित केलेली आहे सेवा सगळी. बरोबर.
आम्ही आपलं पूजा अर्चा, मंदिर स्वच्छता वगैरे आमचे काम असे चालू.
महालक्ष्मीने कोणत्या राक्षसाचा वध केलेला असं काही?
हे शिरस नावाचा दैत्य होता.
तिचा वैद्य केलाय.
तिचा वध केला होता महालक्ष्मी. बरोबर आहे. याच्यामध्ये अजून एक मला विचारायचं होतं की maharashtraतले जेवढे काही आपले मंदिर असतील तर त्या मंदिरापैकी हे देखील एक विशेषच मंदिर आहे, कारण किरणोत्सव बऱ्याचशा ठिकाणी नाही दिसतं कुठं. तर तुम्हाला विशेष वाटतं का की आपलं तुम्ही हा हा
विशेष वाटतं ना, मन अत्यंत उचंबळून जातं आणि डोळ्यातून ह्या बाजूने अश्रू येतो. हे आनंद अश्रू म्हणते ह्याला. इथून येणारे, इथून येणारे दुःख अश्रू,
म्हणजे कडेवर नाही येतात.
कडे आनंद अश्रू. त्यामुळं मन अगदी स्तब्ध होतं. त्यावेळेस अभिषेक वगैरे ब्राह्मणाकडून करतात आणि आरती वगैरे महाप्रसाद होतो. शंभू तेथे अंबिका, जिथे महादेवाचे मंदिर आहे तिथं अंबिका आहेच.
हा जिथं महादेवाचं मंदिर असतं तिथं देवीचं मंदिर, म्हणजे त्या गावात की मंदिराजवळ?
असतच, देवीचं मंदिर असतच. मंदिरातच.
हा हा
मंदिरात, गावात असतात.
कुठेतरी बाजूला समजा देवीचं मंदिर असतं आसपास.
तिथं पुष्कळ महादेवाच्या मूर्ती सापडल्यात मंदिरात एक खोदकाम करताना.
त्यामुळे संत परंपरेत ह्यातलं म्हणजे महत्व आहे तसं बघितलं तर.
आणि देवी पुढं आता गुप्त ठिकाणी असे मार्कंडे ऋषी मूर्तीत अशी अंदाजे 1 फुटाची मूर्ती, पण ती गुप्त आहे. ही समाधी 12 फूट उंची, 15 फूट उंचीची समाधी आहे.
हा हा
त्या समाधीमध्ये मार्कंडे ऋषी तपश्चर्या करीत बसले. त्यांच्या मूर्तीपुढे ग्रंथ आहे, दाढी वगैरे जटा असे तपश्चर्या करीत बसले देवीची.
की आजच्या आधुनिक काळात देवीच्या उपासनेत काही बदल जाणवत आहेत तुम्हाला?
आजच्या काळात देवीच्या उपासनेत काही फरक नाही.
जी आहे पूर्वीपासून तीच उपासना अजूनही चालू आहे.
जे आहे ते कोल्हापूर पद्धतीचे पुरणपोळी, खीर, जे सात्विक अन्नाचा नैवेद्य आहे तो नैवेद्य देवीला दाखवतो. देवीत कसल्याही प्रकारचा काही म्हणजे मांसाहार वगैरे पायरीला अशी हिंसा, अंधश्रद्धा काही नाही. भाजी, भाकरी, पुरणपोळी ज्याप्रमाणे कोल्हापूर पद्धती लक्ष्मीला आवडती तेच इथं पण आवडते. तसे प्रथा वंशपरंपरा गावामध्ये चालू आहे.
असा कोणताही बदल अजून तरी तुम्हाला जाणवलेला नाही.
बदल अजून नाही झालेला.
ती कथा पद्मपुराणातली.
हा, पद्मपुराण.
त्याचा पण ह्याच देवीचा उल्लेख आहे का इथल्या की ह्या
आहे. 3 योजन मानले पाठीमाग भगवंतापासून 3 योजन म्हणजे 3 कोस.
3 कोस.
हा, barshi आणि शिरसाव हे 3 कोस अंतर आहे.
म्हणजे जो उल्लेख पद्मपुराणात कोस आहे 3 कोस, तर शिरसाव हा हा, म्हणजे हे कोसवर बरोबर भरत.
1.5 योजन. 1.5 योजन. हा
हा, म्हणजे हे असे उल्लेखांचा संदर्भ तो जोडला गेलेला आहे.
त्याच्यामुळं संदर्भ जोडला गेला आहे.
म्हणजे जे पुराणात लिहिलंय ते तुम्हाला म्हणजे कुठेतरी वाटतंय का की हे खरं आहे?
हा, हे खरं आहे, 100% खरं आहे.
भगवंताचं जे सांगितलं ते खरं आहे.
आणि चांदणी नदी सरोवर आहे, स्वतंत्र अधिकार मिळतील सरोवराच्या कडेला, म्हणून छान असे सुंदर निर्मळ असं नदीच्या कडेला असे योग्य ठिकाण निवडलं. कोणी काय योग्य असेल त्यांनी आपले स्थळ लक्ष्मी स्थापना केली.
आता तुम्ही एवढे दिवस झाले इथं सेवा करताय, हे आता जी पूर परिस्थिती सगळी निर्माण झाली, संकट आलं, आसमानी संकट, तुम्हाला कधी असं जाणवलं की देवीच्या इथपर्यंत पाणी आहे, समजा गावात पाणी आलं किंवा शेतामध्ये पाणी, इतका जो ही परिस्थिती निर्माण झाली, अशी कधी तुमच्या बघण्यात आली होती तुमच्या एवढ्या ह्याच्यामुळे?
महाग एकदा आलं पण एवढं पाणी आलेलं नव्हतं.
हे पहिल्यांदाच
पहिल्या वेळेस आलं आणि त्यावेळेस आलं पाणी, पण ते त्यावेळेस गंगा नदीची, कृष्णामाईची, आपल्या चांदणी नदीची आमच्या आईना ओटी भरली होती.
पण कोणती जीवितहानी झालेली नाही?
जीवितहानी काय नाही.
म्हणजे ही देवीच हे म्हणायचं की तिनं म्हणजे ह्या गावाला देवीने तारलं म्हणायचं.
हा, देवी देवी
म्हणजे श्रद्धा कामाला आली कुठेतरी.
देवीचं भरपूर सहाय्य गावाला. आणि ह्याही वर्षी आमच्या मंडळीनं नदीची ओटी भरली कृष्णामाईची आपली. त्या दिवशीपासून पुन्हा पाणी वरती चाललं नाही, मंदिरमध्ये आलं पाणी.
नदी म्हणजे नदीची देवीकडून ओटी भरली गेली.
हा,
देवीची जेव्हा ओटी भरली तुमच्याकडून तेव्हा नदीचं पाणी कमी जायला सुरुवात झाली.
कमी झालं, कमी झालं आणि पुन्हा परत आलं नाही एवढं पाणी.
आणि पुन्हा असं येऊ पण नाही अशी तुम्ही?
हा, येऊ नको म्हणलं, असं संकट करू नको. लक्ष्मीला विनंती केली आणि देवीची परवानगी घेऊन आपल्या चंद्रभागेच्या नदीची ओटी भरली.
कुठल्या कुठल्या भागातले लोक देवीसाठी येतात?
पंचकोशीतली परांडा, भूम, 50-100 कोसावरची, pune असे लोक, सर्व मुलं मुली.
येतात म्हणजे maharashtra तल्या बऱ्याचशा गावांमधले लोक येतात, श्रद्धा आहे
बऱ्याच आपल्या पंचकोशीतले बरेच लोक
त्यांचे अनुभव देखील तुम्हाला सांगत असतील देवीच्या बद्दल आले त्यांना परिस्थिती तुम्हाला सांगतात का?
सांगतात ना.
हा हा
प्रसन्न होते आम्हाला देवी, खरीच देवी म्हणजे जागृत देवस्थान आहे. आणि जागृत देवस्थान कसं ओळखायचं? ज्यावेळेस आतमध्ये आलो, कासवाच्या पुढे गेले की अंगावर काटा उभा राहतो, ते जागृत देवस्थान.
ते जागृत देवस्थान. कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर कासवाच्या पुढे पाऊल टाकला दर्शन घेऊन, म्हणजे एक एनर्जी ती आली की समजायचं ते
शक्ती असते, एनर्जी असते, जागृत देवस्थान आहे.
तिथं प्रसन्न वाटतं,
प्रसन्न वाटतं. barshi चं भगवान, लक्ष्मी, पंढरपूर म्हणून लोक असे मानतात barshi ला भगवान आणि इथं लक्ष्मी.
चतुर्भुज मूर्ती, लक्ष्मीसारखी.
चतुर्भुज
शाळीग्राम गंडकीपासून आपलं बनलेली मूर्ती.
शाळीग्राम गंडकीच बऱ्याच ठिकाणी कमी दिसतात मूर्ती. शाळीग्राम म्हणजे ह्याच्यामध्ये बनलेल्या.
तो दगड नेपाळला मिळतो.
नेपाळला. म्हणजे जी राम मंदिराची मूर्ती बनली तो दगड का हा वेगळा आहे?
तो आणि हे एकच.
एकच शाळीग्राम.
नेपाळच्या जे नदीत आहे ना गंडकी नदीत, त्या पाषाणापासून बनलेलं.
गंडकी, तो पाषाण मिळत नाही शक्यतो जास्त, कमी कमी त्याला घडवणं, त्याला म्हणजे त्याला त्या मूर्तीला त्या गंडकी जो आहे शाळीग्राम गंडकी त्याच्यात घडवण्यासाठी फार कसोटी लागते तसं म्हणजे.
मिळतो, कमी आहे. ते जुन्याच मूर्त्या पहिल्या कलाकारांनी शिल्पकारांनी बनवून ठेवल्या, परत नंतर ना.
इथं स्थायिक होण्यापूर्वी देवीचं काय आहे का तुमच्या लक्षात की इथं स्थायिक झाली असं, म्हणजे इथं शिरसावमध्ये आली देवी ही स्थायिक झाली किंवा असं काही त्याचं माहिती आहे का तुम्हाला, काय आहे त्याचं, कुठे आढळून आले तुम्हाला तसं?
नाही, आम्ही असंच अभ्यास करून कथा सांगतो पद्मपुराणातले.
हा हा म्हणजे ज्यात उल्लेख आहे तिथपर्यंत माहिती आहे त्याच्या आधी.
आणि दुसरं कारण म्हणजे इथं लक्ष्मी असल्यामुळं तिच्या उजव्या बाजूला रक्षण करायला ज्योतिर्लिंग मंदिर सुद्धा आहे, ते पण हेमाडपंथीच होतं.
हा.
जवळच खंडोबा मंदिर आहे हेमाडपंथी.
हो. हा.
पण ह्या मंदिरची कला पाहून ते खंडोबा रायाचं मंदिर बनवलं.
म्हणजे
अगोदर लक्ष्मी झालं, पण परत खंडोबा झालं.
म्हणजे ह्याचा रेफरन्स घेतला तिथल्या ह्या कलाकार म्हणजे ज्यांनी घडवलं आहे त्यांनी, आणि ते मंदिर बनत गेली सगळं.
हा.
नक्कीच खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून. आज आपण
आणि कोल्हापूरचं का म्हणायचं, इथं खंडोबा आहे,
हम्म हम्म
ज्योतिर्लिंग मंदिर आहे, असे पुरातन मंदिर विठ्ठल बिरदेव आहे.
हम्म हम्म हम्म
जसं कोल्हापूर जवळ विठ्ठल बिरदेव पट्टण कोलोडीला, खटाव तालुका, कागल तालुक्यात बिरदेव आहेत, ते पण इथं आहेत.
हा. पट्टम कोरोलीचा. हा. हो. पट्टम कोरोली. बरं.
त्याच्यामुळे आम्ही कोल्हापूरची महालक्ष्मी चतुर्भुज मूर्ती आहे अशी आम्ही मानतो.
हम्म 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 नक्की.
सुंदर मनमोहक मूर्ती आहे, चतुर्भुज समचरण मध्ये उभा.
हम्म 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 नक्कीच तुमच्याशी बोलून बरीचशी माहिती मिळाली.